नमस्कार, मी संतोष मुंडे, सकाळी ॲग्रोवनच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यंदाचा पावसाळा होऊन जवळपास 2.25 महिन्याचा कालावधी लोटला आहे. पावसाचा लहरीपणा सुरुवातीपासूनच मराठवाड्यात आपल्याला जाणवतो आहे. कुठं अति जास्त तर कुठं काहीच नाही, कुठं थोडाफार, आणि रिमझिम पावसाचं तर सांगायलाच नको. पिकं चांगली दिसत आहेत आणि अशातच आता आजची तारीख जी आहे ती आहे 15 ऑगस्ट, म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पहाटेपर्यंतच्या पावसाचं जे काही चित्र आहे ते जरा शेती पिकाच्या नुकसानीच्या दृष्टीनेही चांगलं गंभीरच असं आहे. कारण मराठवाड्यातल्या एकूण सुमारे 80 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्या ज्या अतिवृष्टी झालेली मंडळं आहेत त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधलं 3 मंडळं आहेत, जालन्यातली 2 मंडळं आहेत, बीडमधली 17 मंडळं आहेत, लातूर जिल्ह्यातली 15 मंडळं आहेत, धाराशिवमधली 11 मंडळं आहेत, परभणीमधली 4 आहेत, हिंगोलीमधलं 1 मंडळ आहे आणि सर्वाधिक अतिवृष्टी झालेली मंडळं जी आहेत ती नांदेड जिल्ह्यातली आहेत. तिथं 27 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. पावसाचं जर आपण ओव्हरऑल जिल्ह्याचं पडणं बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्या असं लक्षात येतं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सरासरी 14.3 मिलीमीटर पाऊस झालेला आहे, जालन्यामध्ये 14 मिलीमीटर सरासरी पाऊस झाला आहे, बीडमध्ये 47 मिलीमीटर सरासरी पावसाची आलेली आहे, लातूर जिल्ह्यामध्ये 45.2 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. धाराशिवमध्ये अर्थातच तिथं भरपूर पाऊस झाल्याचं चित्र जे दिसतंय त्याच्यानुसारच सरासरी 54.3 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जिथं 27 मंडळ अतिवृष्टीचे ते आहेत त्या जिल्ह्यामध्ये 46.3 मिलीमीटर इतका सरासरी पाऊस झालेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 23.7 मिलीमीटर, तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात कमी म्हणजे 9.4 मिलीमीटर सरासरी पाऊस झालेला आहे. पावसाचं हे प्रमाण दमदार आणि जोरदार स्वरूपाचं राहिल्याचं आपल्याला आज सकाळपर्यंतच्या 24 तासात दिसतंय. पैठण तालुक्यातल्या सुलोचना नदी, अगदी छोट्या उपनद्या आहेत या सगळ्या, तर छोटी जी सुलोचना नदी आहे तिला पूर आलेला आहे. परतूर आष्टी दिंडी मार्गावरची जी जालना जिल्ह्यातली नदी आहे त्या नदीला पण कसुरा नदीला पूर आलेला आहे. विरेगव्हाणजवळ म्हणजे जालना जिल्ह्यातलं विरेगव्हाण जे गाव आहे तिथल्या ओढ्याला पूर आलेला आहे. याशिवाय धाराशिव जिल्ह्यातलं तेरणा नदी जी महत्त्वाची नदी आहे त्या नदीला पूर आलेला आहे. त्यामुळं धाराशिव लातूर मार्ग जो आहे तो आणि धाराशिव बार्शी मार्ग जो आहे तो बंद पडला होता. किल्ले धारूर म्हणजे बीड जिल्ह्यातलं शिरूर कासार तालुक्यात आणि किल्ले धारूर तालुक्यात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस झालेला आहे. आज पहाटेपर्यंतची सगळं हे माहिती तुम्हाला मी देतोय. माजलगाव तालुक्यातली मोगरा, डाके पिंपरी, खतगव्हाण, दिग्रस कोथळा ही ज्या गावं आहेत या गावांचा संपर्क तुटल्याची माहिती आपल्याला प्राप्त झाली होती. तर अशी सगळी जी स्थिती आहे, पाऊस जोरदार होतो आहे. 24 तासापासून पाऊस दमदार स्वरूपात बरसतो आहे. अति जास्त पाऊस होणं हे शेती पिकासाठी निश्चितच नुकसानीचं ठरतं आणि मात्र पावसाचा खंड किंवा पावसाचं जे काही असमान पडणं आहे ते मराठवाड्याच्या पाचवीला पोचलेलं आहे. असंच काहीसं चित्र आपल्याला पुन्हा एकदा इथं पाहायला मिळत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.